माझ्या भीमराया.
सालाबादप्रमाणे आपण जयंती उत्सव साजरा करतो, परंतु या ठिकाणी भरपूर लोकांनी भरपूर सांगून दिलेले, सांगण्यासारखे उरलेलं नाहीये. पण मी आपल्याला सांगू इच्छितो सर की जे आपले शांतता कमिटीचे जे सदस्य आहेत त्यांचे आपण I card बनवून द्यावे, जेणेकरून पोलिसांना मदत होईल. आणि जे पोलीस मित्र होते अगोदर या आधी, तसे पोलीस मित्राचे पण आपण आयडेंटिटी कार्ड बनवून घ्यावे, जेणेकरून पोलिसांना त्याची भरपूर मदत होईल. आणि आपल्या भुसावळ शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणाहून जयंत्या निघतात त्या त्या ठिकाणी जर सीसीटीव्ही कॅमेऱ्याची व्यवस्था नगरपालिकेकडून झाली तर फारच उत्तम होईल. आणि महिलांसाठी त्या ठिकाणी जे जे पोलीस प्रशासनाकडून मदत होईल तर एक कमिटी महिलांसाठी वेगळी त्यांनी स्थापन करावी, शांतता कमिटीची, म्हणजे महिलां महिलांना त्यांनी I card द्यावे आणि त्यांनी महिलांच्या संरक्षणासाठी त्यांनी काम करावे, असे मी या ठिकाणी सूचित करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.